सकाळ माध्यम समूहाचं हक्काचं व्यासपीठ yinbuzz, आवाज तरुणाईचा, विज्ञानवादी महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी हर्षल भदाने. सकाळ yinbuzzच्या या कट्ट्यावर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या कट्ट्याचं कार्यक्रमाचं विशेष आहे ते म्हणजे चौदा एप्रिल आणि चौदा एप्रिल म्हणजेच Dr.babasahebambedkar यांची आज एकशे अठ्ठावीसावी जयंती देशासह जगभरात साजरी होते आहे आणि त्यानिमित्तानंच या विशेष कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे. आणि या विशेष कार्यक्रमात आपल्यासोबत पाहुणे म्हणून आज आपल्यासोबत आहे ते म्हणजे sanjay mahadik, संपादक, पत्रकार आणि एक खूप चांगले गायक. तुमचं या कट्ट्यावर खूप खूप स्वागत आहे.
सोनियाची उगवली सकाळ, सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले bhim बाळ, हो जन्मास आले bhim बाळ. सर्वप्रथम सर्वांना मानाचा जय bhim करतो. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव ह्या भारताच्या भूमीवरती एक कां क्रांतीसूर्य जन्मला आणि असा क्रांतीसूर्य की ह्या भारत देशामध्ये ज्या व्यवस्थेने लाखो करोडो भारतीयांना दबून ठेवलेलं, त्यांचा विचार, त्यांचा विकास, त्यांचा उत्कर्ष दाबून ठेवलेला आणि अशा करोडो भारतीयांना त्यांचं नेतृत्व मिळालं, एक सूर्य मिळाला जो तेजोमय सूर्य होता, ते नाव म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. आणि अख्खं जग, अख्खा देश आज चौदा एप्रिल बाबासाहेबांची जयंती साजरी करतोय. आणि बाबासाहेबांच्या चा जीवनपट हा देशाला आणि जगाला कसा उपयुक्त आहे हे आपण सर्वश्रुत आहे, सर्व जाणता आहात. बाबासाहेब हे असं नाव आहे, हे असे महामानव आहेत की अखंड देशाच्या, अखंड जगाच्या इतिहासामध्ये जेव्हा आपण इतिहासाची पानं चाळतो तर मानवतेच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या जी काय महामानवांची नावं येतात त्या महामानवांच्या यादीमध्ये Dr.babasahebambedkar हे चौथ्या क्रमांकाचं नाव आहे. मी मुद्दाम त्या तिन्ही क्रमांक सांगू इच्छितो की मानवतेच्या कल्याणासाठी काम करणारे एक पहिल्या क्रमांकावरती आहेत तथागत भगवान गौतम बुद्ध, दुसऱ्या क्रमांकावरती आहेत ज्यांचं नाव इतिहासामध्ये घेतलं जातं ते वर्धमान वर्धमान महावीर, तिसऱ्या क्रमांकावरती आहेत प्रियदर्शी राजा सम्राट अशोक. आणि मानवतेच्या कल्याणासाठी जगामध्ये, जगाच्या इतिहासामध्ये ज्यांची नोंद होते ते Dr.babasahebambedkar. परंतु अखंड देशाच्या, अखंड जगाच्या विद्वत्तेची जेव्हा पातळी तपासली जाते ते ह्या जगामध्ये who is the talent talented person in the world, तेव्हा अमेरिकेचं कोलंबिया विद्यापीठ असं म्हणतं की ह्या जगामध्ये सर्वोत्कृष्ट विद्वान ज्यांचं नाव आहे ते Dr.babasahebambedkar. अत्यंत सुंदर गाणं असं वामनदादा कर्डकांनी लिहिलेलं आहे. तापत्या उन्हाने जळती पाय माझे, पाठीवरती आहे दप्तराचे ओझे, हा भयान वारा तन माझे भाजे, घाम थेंब गळती लई ताजे ताजे, येऊ द्या जरा ओ मज पामराची बसवुनी घ्या मला घ्या मला, गाडीत घ्या हो मला हो मला, गाडीत घ्या हो मला.
क्या बात है,
थांबा हो थांबा गाडीवान दादा, बाळ एकटा मी भिवा माझे नाव राहिले फार दूर माझे गाव, गाडीत घ्या हो मला हो मला, गाडीत घ्या हो मला. गाडीवान बोले जात सांग बाळा, दिसतो खरोखर लई साधा भोळा. bhim बाळ बोले मी महार वेडा, गाडीवान बोले थांब बाळ थोडा, बाटेल माझी गाडियान मी कसरे घेऊ मी तुला, गाडीत घ्या हो मला हो मला, गाडीत घ्या हो मला. परंतु
क्या बात है. पण अफलातूनच एकदम खूप छान झालं हे.
परंतु बाबासाहेबांना त्या गाडीवाल्यानं त्या बाळ बाळ बाबासाहेबांना गाडीतून उतरवलं, कारण ती व्यवस्थाच होती. कारण गाडी काय, आपला क माणसाचा माणसाचा स्पर्शसुद्धा तो विटाळ होत होता. आणि अशा परिस्थितीतून मग बाबासाहेब अगदी त्यांच्या वाटेले निघून गेले. आता भीमाई बाबासाहेबांच्या आई आणि बाबासाहेब हे एक सात वर्षाचे होते आणि जातीयतेचा संघर्ष होता, पुन्हा मातृत्व हरवण्याचा संघर्ष होता. तो प्रसंग आहे. बाबासाहेब बाबासाहेबांची आई अगदी भीमाई कोणत्याही क्षणाला त्यांची जी जीव जीवना जीवनाची ज्योत होती ती खंडित होणार होती, थांबणार होती. मग आता ह्या बाळाला कोणाच्या जीवावरती टाकायचं हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर होता. त्यांचं संगोपन होईल की नाही. मग ते आपल्या नंदेला विनंती करतात, वंसला विनंती करतात की माझ्या बाळाची तुम्ही काळजी घ्या. अत्यंत सुंदर ह्या प्रसंगाचं वर्णन गीतामधून झालेलं आहे. ते मी तुम्हाला
क्या बात है. म्हणजे ते गीत आता तुम्ही सादर करताय नक्कीच.
नाही नक्की नक्की नसती प्रत्येकाच्या हृदयाला अगदी स्पर्श करेल असं ते गीत आहे.
भीमाई काय म्हणतात आपल्या वंशेला? <clears throat> जीव लावूनी कोवळ्या जीवाला, तुम्ही सांभाळा माझ्या भिवाला. जीव लावूनी कोवळ्या जीवाला, तुम्ही सांभाळा माझ्या भीमाला. हात जोडून करते विनंती, तुम्हा खेरची वंसबाई, हात घाला हो माझ्या भीमाला, आजपासून व्हा त्याची आई. कधी चुकला जरी हात पाठीवरी, कधी चुकला जरी हात पाठीवरी, मनी घ्याओ हो तुम्ही त्याला यारा. जीव लावूनी कोवळ्या जीवाला, तुम्ही सांभाळा माझ्या भिवाला. आणि काही क्षणातच भीमाईची प्राणज्योत मावळते आणि मोठा मोठं संकट बाबासाहेबांच्यावरती येतं. आता आईशिवाय कसं जगणं त्या काळामध्ये. त्यावेळेस बाबासाहेब सुभेदार होते आणि इकडं तिकडून त्यांचा प्रवास असायचा आणि अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांवरती मातृत्व हरवण्याची चा जो मोठा धक्का होता तो बाबासाहेबांच्या आयुष्यात आलेला होता.
अगदी
म्हणजे धर्मव्यवस्था असेल, वर्णव्यवस्था असेल आणि म्हणजे धर्म, जात पात पंथ वर्णव्यवस्थेच्या व्यवस्थेला धरून मी सर्वश्रेष्ठ आहे, ही जी काय परंपरा होती ती बाबासाहेबांनी त्यांच्या विद्वत्तेतून त्यांच्या विद्वत्तेतून ती क खोडून काढली किंवा पुसून काढली.
मोडीत काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
कारण बाबासाहेबांनी एक सांगून दिलं की जो विद्वान आहे तोच सर्वोत्कृष्ट आहे, कारण ही लढाई बुद्धीची आहे. ज्याच्याकडे ज्ञान आहे तो खऱ्या अर्थानं मोठा असला पाहिजे. मी जातीनं मोठा म्हणून मी मोठा असू शकत नाही. जो मानवतेचं कल्याणाचं काम करतो तो खऱ्या अर्थानं बाबा तो खऱ्या अर्थानं मोठा असू शकतो. आणि
नक्कीच, म्हणजे आता त्यावर आधारित तुम्ही ते गीत सादर करताय, ते नक्कीच त्या गीताचे बोल कुठले आहेत आणि कुठलं गीत आहे?
नाही नक्कीच बाव वामनदादा कर्डकांनी अत्यंत सुंदरपणे बाबासाहेबांना संबोधलेलं आहे. कारण ह्या देशाची माऊली होऊन तळागाळातल्या दबलेल्या करोडो भारतीयांना ज्यांनी आधार दिला, आई होऊन बाबासाहेबांनी प्रत्येकाला प्रेम दिलं आणि त्यांच्या संघर्षासाठी, त्यांच्या हक्कासाठी, न्याय हक्कासाठी बाबासाहेब लढले. वामनदादा कर्डक काय म्हणतात गीतातून? चांदण्याची छाया कापुराची काया, चांदण्याची छाया चांदण्याची छाया कापुराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता चारा. चोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिला पिल्यावरी, भीमाई परी चिला पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापुराची काया, चांदण्याची छाया. बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता लोपली निराशा. सात कोटी मधी विकासाच्या आधी, सात कोटी मधी विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, चांदण्याची छाया.
क्या बात आहे, अफलातून. म्हणजे एकसे एक गाणं आणि आपण या गाण्याच्याच माध्यमातून dr.babasahebambedkar यांच्या जीवन प्रवासावर आपण एक नजर टाकतोय. आपण एक एक गाणे त्यांच्याकडून ऐकूनच घेतोय. पण काय सांगाल, म्हणजे हे गाणं गाताना तुमचे डोळे देखील कुठेतरी पाणावलेले पाहायला मिळाले?
नाही, नक्कीच करोडो भारतीयांना समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय बाबासाहेबांनी स संविधानाच्या माध्यमातून दिला. कारण ह्या देशामध्ये मानवतेचं मोलच नव्हतं, समजलं का? इथं धर्माला महत्त्व होतं आणि ही व्यवस्था शेवटी मानवानं बनवलेली आहे, आपल्या सोयीसाठी बनवलेली आहे. परंतु बाबासाहेब असं म्हणतात की ह्या देशाचा, ह्या समाजाचा विकास व्हायचा असेल तर पहिल्यांदा मानवतेचा विकास झाला पाहिजे.
अगदी.
म्हणून बाबासाहेबांचा जो लढा होता तो मानवतेचा लढा होता. तुम्हाला कल्पना आहेच की बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यातले जे महत्त्वाचे संघर्ष केले, मग तो पाण्या चौदा तळी पाण्याचा संघ सत्याग्रह असेल, नाशिकचा काळाराम मंदिराचा सत्याग्रह असेल. तुम्हाला असं वाटतं का की बाबासाहेबांनी तो सत्याग्रह त्यांच्या न्यायासाठी, म्हणजे तिथं पाणी प्या प्यायला मिळावं किंवा मंदिरामध्ये जाण्यासाठी मिळावं मिळावं असं, तो स तो समतेचा सत्याग्रह होता.
नक्कीच नाही.
बाबासाहेबांचं तत्त्व काय होतं की त्या काळाराम मंदिरामध्ये बसलेला देव की माझ्या समाजाला पाहून त्यांचा विकास होणार नाही, त्यासाठी त्यांना कष्ट करावे लागणार आहेत, संघर्ष करावा लागणार आहे, काम करावं लागणार आहे. परंतु मी मानव आहे, मी मनुष्य आहे आणि दुसऱ्या मनुष्याला जर त्या मंदिरामध्ये प्रवेश असेल तर हा समतेचा संघर्ष आहे. त्याच्यामुळे बाबासाहेबांचा जो लढा होता तो समतेसाठी होता, तो समतेचा संघर्ष होता, म्हणून बाबासाहेबांनी काळाराम मंदिराचा प्रवेश केला. तुम्हाला मी एक सांगतो की बाबासाहेबांनी केलेला पाण्याचा सत्याग्रह जो होता चवदार तळे, हा चवदार तळे सत्याग्रह म्हणजे जगातील पाण्याचा जगातील जो जे सत्याग्रह झाले ह्यातला अत्यंत महत्त्वाचा सत्याग्रह होता. कारण मानवतेच्या कल्याणासाठी आणि मानवी कल्याणासाठी बाबासाहेबांनी केलेला हा सत्याग्रह होता आणि म्हणून अखंड देशामध्ये, अखंड जगामध्ये त्याला अत्यंत मोल आहे. बाबासाहेबांची लढाई ही कायमची सुरू राहिलेली होती. तुम्हाला कल्पना आहे, हा संघर्ष मानवतेचा संघर्ष बाबासाहेब सुरू एकीकडे सुरू करत होते, एकीकडं देशातल्या व्यवस्थेनं इथल्या समाजाला गुलाम केलेलं होतं आणि दुसरीकडे इंग्रजांचं राज्य आपल्या देशावरती होतं. म्हणजे दुहेरी हा संघर्ष होता इथल्या तळागाळातल्या, इथल्या दबलेल्या समाजाचा. मग अशा वेळेस बाबासाहेबांना दुहेरी संघर्ष करायचं होतं.
एकूणच जर आपण पाहिलं तर स्त्रीला हे स्त्रीपण नक्कीच मिळत नव्हतं, स्त्रीला ही अगदी खालच्या दर्जाची वागणूक होती. आपण ही चर्चा ही चालूच राहणार आहे, पण आमच्या प्रेक्षकांसाठी आता तुम्ही कुठलं गाणं आम्हाला ऐकवणार आहात?
नक्कीच बाबासाहेबांच्या जीवनावरती अनेक गीतं आहेत. तो प्रसंग मी नंतर सांगतो, पण त्या अगोदर मी ते गाणं सादर करतो. <clears throat> Babasaheb म्हणतात, ह्या देशाला विषमतेची नाही तर समानतेची गरज आहे, युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. म्हणून बाबासाहेबांनी अखंड भारतीयांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि मानवतेच्या कल्याणासाठी समतेचा विचार, बुद्धत्वाचा विचार हा समाजाला कसा तारेल हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे गीतातून गायक कसं व्यक्त करतो हे मी मांडणार आहे. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस की देई, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस की देई, त्यान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. धर्म धर्म जाती पाती फेकून द्या रे, नव्या मानवाचे तुम्ही पाईक व्हारे. धर्म धर्म जाती पाती फेकून द्या रे, नव्या मानवाचे तुम्ही पाईक व्हारे. आता विझवा हा वणवा. म्हणजे बाबासाहेब म्हणतात हा जातीचा जो वनवा आहे तो आपण विझव, विषमतेचा वनवा आहे तो विझवला पाहिजे. आता विझवा हा वनवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. म्हणून मानवतेसाठी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे, अशी प्रत्येकाचीच भूमिका असली पाहिजे. कारण जात धर्मपंथ आपण काय घेऊन आलो आहे आणि काय घेऊन जाणार आहोत.
अगदी
शेवटी आपण विवस्त्र आलेलो होतो आणि विवस्त्र जाणार नाही कारण लोक आपल्याला फक्त एक कफन देणार आहेत. म्हणून मला वाटतं प्रत्येक माणसानं मानवतेसाठी काम केलं पाहिजे. जात धर्म असेल तुम्ही तुमच्या कुटुंबापुरती ठेवा, कारण अखंड देशाच्या कल्याणासाठी, ह्या लोकशाहीसाठी, ह्या संविधानासाठी, ह्या संविधानिक लोकशाहीसाठी आपण बाबासाहेबांचे हे जे देशाला ग निर्माण करण्याचे जे विचार आहेत हे आपण नक्कीच त्याचे जपले पाहिजेत असं मला नक्की वाट वाटतंय. बाबासाहेबांच्या संविधान लिहिताना मगाशी आपण चर्चा करत होतो की बाबासाहेबांनी कोणाला न्याय दिला नाही. इथले स्त्री असेल, म्हणजे जी स्त्री स्त्री तुम्हाला माहिती आहे की
नाही, अगदी बरोबर. बाबासाहेबांनी तळागाळातल्या सम-, सर्व, सर्व समाजातल्या लोकांना, हिंदू असतील, मराठा असतील, बौद्ध असतील, अशा सर्वांना एकत्रित करण्याचं काम जे आहे ते बाबासाहेबांनी केलेलं आहे. त्यामध्ये नक्कीच, अ, कुठलाही विषय नाही.
नाही नक्कीच, कारण बाबासाहेबांनी स्त्रियांसाठी जी काय एक व्यवस्था, न्यायाची व्यवस्था करून ठेवली होती, मग ती कामाला गेली पाहिजे, तिला आठ तास ड्युटी मिळाली पाहिजे, मग तो काम का सर्वच कामगारांसाठी तो न्याय आहे. ती जर गरोदर असेल तर तिला सुट्टी मिळाली पाहिजे, भर पगारी सुट्टी मिळाली पाहिजे. ती आजारी असेल तरी तिला सुट्टी मिळाली पाहिजे. पुरुष जो कामगार आहे त्या पद्धतीनं तिला सर्व सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत. ही बा ही बाबासाहेबांची दिलेली देण आहे. कुठल्याही समाजातला कामगार असेल, म्हणजे कामगार म्हटलं की त्याला जात नसते, तो कामगारच असतो. मी कुठल्या जातीचा उल्लेखही करत नाही, कारण शेवटी काम करणारा, कष्ट करणारा मी सुद्धा, तुम्ही सुद्धा, आपण सगळे कामगार आहोत. आणि त्या कामगारांना आठ तास ड्युटी केली पाहिजे, त्याला पगार मिळाला पाहिजे, त्याला संरक्षण मिळालं पाहिजे, त्याला पी एफ मिळाला पाहिजे. ह्या ज्या सुविधा आहेत बाबासाहेबांनी संविधानाच्या मध्ये कायद्यानं आपल्याला दिलेल्या आहेत. त्यामुळे ह्या देशाच्या प्रत्येक नागरिकावरती बाबासाहेबांचे अनंत उपकार आहेत आणि त्या महामानवाची आज आपण जयंती साजरी करतोय. खरोखरच मलाही त्याचा गौरव वाटतोय आणि आपण त्यांच्याबद्दल आज चर चर्चा करतोय. बाबासाहेबांनी एकोणीसशे पस्तीस साली येवल्याला घोषणा केलेली होती की मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. बाबासाहेबांना हिंदू धर्म नको हवा होता का? बाबासाहेब असे म्हणतात की जर मी त्या धर्मामध्ये जन्मलेलो आहे, मी त्या धर्माचा घटक आहे, जर तुम्हाला जर न्याय असेल तर मला अन्याय का? बरोबर की नाही? मग बाबासाहेबांनी एक निश्चय केला की आपण कोणता तरी दुसरा धर्म स्वीकारला पाहिजे. बाबासाहेब अनेक धर्मांचा अभ्यास केला आणि त्यानंतर बाबासाहेबांनी तथागत भगवान बुद्धांचा समतेचा धर्म धम्म स्वीकारला. मग बाबासाहेब त्याला धम्म म्हणजे आपण बौद्ध धम्म म्हणतो. धम्म का? का Dhamma this is way of life, समजलं का? असं म्हणजे त्या बौद्ध संस्कृतीमध्ये एक आपण पाहतो की this is way of life, म्हणजे जगण्याचा एक मार्ग, म्हणजे इथं सत्य आहे, अहिंसा आहे, अस्तेय आहे, म्हणजे अशी ह्या ज्या किंवा अष्टांगिक मार्गाच्या आधारावरती बाबासाहेबांनी हे हे केलं. परंतु बाबासाहेबांनी जेव्हा संविधान निर्माण केलं आणि बाबा संविधान निर्माण केल्यानंतर बाबासाहेबांनी जेव्हा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी ध धम्माची दीक्षा लाखो अनुयायांना ना दिली नागपूरमध्ये, तेव्हा बाबासाहेबांचं जे मन मनोगत होतं ते तुम्ही ऐकलं असेल की मी जरी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्मामध्ये येत असलो असलो तरी मी प्रथमतः भारतीय आहे आणि अंततः भारतीय आहे. I am firstly Indian आणि लास्टली इंडियन. म्हणजे बाबासाहेबांचं जे काही देशभक्ती होती, देशप्रेम होतं, ते तुम्ही ह्याच्यातून पाहता. परंतु बाबासाहेबांचा होरा असा कधीच नव्हता की आता मी बौद्ध धर्माकडे वळलेलो आहे मग मी फक्त बौद्ध धर्माच्या विकासासाठी काम केलं पाहिजे. बाबासाहेबांनी निर्माण केलं जे हिंदू कोडबिल आहे, म्हणजे माझ्या असंख्य लाखो करोडो माझ्या मातांना, माझ्या बहिणींना जो न्याय देण्याचा बाबासाहेबांनी जो निर हे कायदा केला नाही कायदा केला ते हिंदू कोडबिल तर ते सगळ्या म महिलांसाठी आहे.
नाही प्रयत्न केलेला आहे.
तर त्याच्यामुळं प्रत्येक महिलेला गर्व वाटावा असं बाबासाहेबांचं कार्य आहे. कामगारांसाठी केलं, प्रत्येक घटकासाठी केलं. असे अनेक प्रसंग बाबासाहेबांच्या ग जीवनावरती आपल्याला सांगता येतील. त्यानंतर बाबासाहेबांनी बाबासाहेबांची नेहमी म्हणणं होतं की हा आपला जो शेतकरी आहे हा देशाचा कणा आहे आणि हा देशाचा कणा जर ताठ असेल तरच आपलं भवितव्य उज्ज्वल आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना वीज आणि पाणी हे एक मुबलकपणे आपण दिलं पाहिजे, कारण शेती पिकली तर आपण खाणार खाणार आहोत. आपण ह्या टोलेजंग इमारती काही खाणार नाही आहोत, समजलं का? त्यामुळे शेतकऱ्याला जगवलं पाहिजे, शेतकऱ्याला आधार दिला पाहिजे. तशा पद्धतीने बाबासाहेबांची भूमिका होती. म्हणून बाबासाहेबांनी सातत्याने प्रयत्न केलेले होते. शेतकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी बाबासाहेबांची नेहमी सातत्याची भूमिका होती. हिराकुंड किंवा दामोदर व्हॅली ही जे काही धर्म धरणं होती ही बाबासाहेबांच्याच कालावधीमध्ये निर्माण झालेली आहेत, समजलं का? असं मला इथं नमूद <clears throat> नक्की करावंसं वाटतं. बाबासाहेबांनी जेव्हा धर्मांतर दिलं त्यानंतर एक अत्यंत सुंदर गाणं प्रसार हे झालं, प्रसारित झालं. ते गाणं असं होतं, <clears throat> त्रिसरण पंचशिलेचे सूर्य जुळाले, त्रिसरण पंचशिलेचे सूर्य जुळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. त्रिसरण पंचशिलेचे सूर्य जुळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. दिव्य ज्ञानाचा देऊनी प्रकाश, दीन दुबळ्यांचा केला विकास, दीन दुबळ्यांचा केला विकास. अज्ञानाचे अज्ञानाचे असुर ते दूर पळाले, अज्ञानाचे असुर ते दूर पळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. त्रिसरण पंचशिलेचे सूर जुळाले. म्हणजे अत्यंत बाबासाहेबांनी म्हणजे बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि हाही हा मार्ग दिला. सोनू निगम अत्यंत सुंदर एक गाणं स म्हणजे एक बुद्धांना अर्पण अर्पण करतात. हेच बुद्धा अतीताच, हेच बुद्धा अनागथा, पचुपन्नाचे हे बुद्धा, अहं वंदामि सबदा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. म्हणजे मी बुद्धाला शरण जातो, धम्माला शरण जातो, संघाला शरण जातो.
पण बाबासाहेबांचा असा कुठला प्रसंग जो तुमच्या आठवणीतला आहे, जे तुम्ही ऐकलेला आहे आणि अगदी भावनिक असा तो प्रसंग होता, असा कुठला प्रसंग आम्हाला सांगाल तुम्ही?
नक्कीच बाबासाहेबांच्या आयुष्यातलं सर्व सर्वात सोनेरी पान म्हणजे रमाई, <clears throat> बाबासाहेबांच्या पत्नी माता रमाई. <clears throat> Babasaheb ज्यावेळेस लंडनला गेलेले होते आणि आपल्या देशामध्ये अनेक सणवार साजरे केले जातात <clears throat> आणि म माता रमाईच्या गळ्यामध्ये साधा सोन्याचा फुटका मणी नव्हता. आणि मग शेजारनी पाजारनी चिडवायला लागल्या, बघ एवढा मोठा तुझा नवरा शिकलेला आणि तुझ्या गळ्यामध्ये साधा सोन्याचा फुटका मणी नाही आहे. मग भीमा रमाई मोठ्या अभिमानानं त्या त्या त्यांच्या मैत्री त्या सा शेजारनी पाजारनी काय सांगतात <clears throat> ते गीतातून अत्यंत सुंदरपणे मांडलेलं आहे. रमाई म्हणतात, धनी माझा मौल्यवान पिवळ्या सोन्याहून, धनी माझा मौल्यवान पिवळ्या सोन्याहून, कशाला हवं ग मजला सोन्याचं दागिन, कशाला हवं ग मजला सोन्याचं दागिन.
गरिबांचा वाली होता माझा पती राज, गरिबांचा वाली झाला माझा पती राज. आई झाली नऊ कोटीची त्यांच्यामुळे आज, आई झाली नऊ कोटीची त्यांच्यामुळे आज. सौभाग्याचं कुंकू दिस कपाळी शोभून, सौभाग्याचं कुंकू दिस कपाळी शोभून, कशाला हवं ग मजला सोन्याचं दागिन, कशाला हवं ग मजला सोन्याचं दागिन. म्हणजे बाबासाहेबांना माझ्या पतीला रमाई काय स्थान, उच्च स्थान देतात हे आपण ह्या गाण्यातून नक्कीच तुम्हाला कळलं असेल, जाणवलं असेल. आणि मग त्या शेजार शेजारनी फाजारनी काय अवस्था झाली असेल ते तुम्ही समजलं. म्हणजे आजच्या स्त्रीनं खऱ्या अर्थानं रमाई नाही किंवा भीमाई नाही किंवा जिजाऊ नाही, परंतु त्यांच्यासारखं आपल्या पतीला, त्या प घरातल्या पुरुषाला साथ देण्याचा जर प्रयत्न केला तर नंतर नक्कीच समाजाचा विकास होईल आणि त्या व्यक्तीला समाजासाठी योगदान देता येईल, वेळ देता येईल.
अगदी अगदी.
आपण शेवटी एक ह्या
नाही, नक्कीच, कारण आपला वेळ देखील संपत आलेला आहे.
नक्कीच एक शेवटचं तुम्हाला चार ओळी ऐकवतो. <clears throat> कवी किरण सोनवणे म्हणतात, ती उंची नका मोजू आभाळाच्या पुढे होता. बाबासाहेबांचं वर्णन काय करतात? ती उंची नका मोजू आभाळाच्या पुढे होता, तो वेग नका मोजू वादळाच्या पुढे होता. जग चालले किरण काळाच्या मागे मागे, जग चालले किरण काळाच्या मागे मागे, bhim एकमेव जगात काळाच्या पुढे होता. म्हणून मला शेवटच्या चार ओळी तुम्हाला ऐकाव्याशा वाटतात. ज्याचा रुबाब राजेशाही, ज्याचा रुबाब राजेशाही, मला वाटतं तुम्ही गायलं पाहिजे माझ्यासोबत.
नक्कीच.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटबुटात रोजच राही, जगात गाजा वाजा, जगात राजा वाजा, भीमराव एकच राजा, जगात गाजा वाजा, भीमराव एकच बाजा.
रोजच राही जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा, जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
पुन्हा एकदा सर्वांना मानाचा जय bhim करतो आणि इथंच थांबतो. जय bhim.
नाही, अगदी. आणि खूप छान पद्धतीनं या गाण्यांच्या मैफिलीच्या माध्यमातून आपल्याला एक बाबासाहेबांच्या जीवन प्रवासावर एक नजर टाकता आली. आणि तुम्ही आज या ठिकाणी आमच्या सकाळ माध्यम समूहाच्या yinbuzz कट्ट्यावर तुमचं खूप खूप धन्यवाद, आभार आणि पुन्हा एकदा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज या ठिकाणी सकाळ इनबजच्या कट्ट्यावर आता वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र पुन्हा लवकरच भेटणार आहोत एका विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून. धन्यवाद.